जे गेल्या 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना हे स्वराज्य निर्माण केलं, जो महाराष्ट्र उभा केला, त्या महाराष्ट्राची, त्या स्वराज्याची आज अवस्था काय आहे? चला राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो। राजे आज कंटाळा करून चालणार नाही, राजे आज कंटाळा करून चालणार नाही आणि तुमच्याशी इथं खरं कोण बोलणार नाही। तुमचा गाईड व्हायची संधी कशाला हुकवतोय? शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय। सांगा राजे, सुरुवात कुठून करायची? शिवनेरीपासून करायची की रायगडापासून करायची? सांगा राजे, कोणती माळवाट धरायची? अरे आपापसात लढू नका तेव्हाही कळलं नाही आणि आजही कळत नाही। म्हातारीच्या मरणाने काळ कसा सुकावतोय। शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय। शिवाजी घडवायचा असेल तर जिजाऊ असली पाहिजे, शिवाजी घडवायचा असेल तर जिजाऊ असली पाहिजे आणि शहाजींच्या मनात सुद्धा ती आस आज ठसली पाहिजे। आज मात्र तसं होताना दिसत नाही। शिवचरित्र ऐकायला गोड लागतं पण पचनी मात्र पडत नाही। पोकळ मराठी बाणा स्वतःलाच फसवतो। शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो। ज्याच्यासाठी जीवाची बाजी लावावी तोच खिंडीत अडवतोय, ज्याच्यासाठी जीवाची बाजी लावावी तोच खिंडीत अडवतोय। रांझाचा पाटील तर महाराज फुटा फुटाला सापडतोय। आधी लगीन कोंढाण्याचं म्हणायची आता तानाजीत हिंमत नाही, आधी लगीन कोंढाण्याचं म्हणायची आता तानाजीत हिंमत नाही आणि बापजाद्याच्या पराक्रमाची रायबाला आता किंमत नाही। इतिहास इतिहास राहिला नाही, जो तो आपल्या सोयीनुसार वाकवतोय। शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतोय। तो बघा प्रदेश ज्याचा त्याचा किल्ला आहे, तो बघा प्रदेश ज्याचा त्याचा किल्ला आहे। अष्टप्रधान मंडळाचा फायदेशीर सल्ला आहे। ज्याचा त्याचा झेंडा आहे, ज्याची तिची मुद्रा आहे, ज्याचा त्याचा झेंडा आहे, ज्याची तिची मुद्रा आहे। सुखी माणूस तोच ज्याच्या अंगात खादीचा सदरा आहे। डोक्यावरून पाणी चाललं की जो तो आपल्या पुरतं झुकतो। शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो। पुरंदरच्या तहाची परंपरा राजे आजही आमच्याकडे जोरात पाळली जाते। पुरंदरच्या तहाची परंपरा राजे आजही आमच्याकडे जोरात पाळली जाते। परस्परांचा फायदा असेल तर राजकीय लढाई सुद्धा टाळली जाते। राजकीय मांडवली झाली की 5 वर्षापुरतं तरी भागतं, राजकीय मांडवली झाली की 5 वर्षापुरतं तरी भागतं। संभाजी जामीन ठेवायला राजे शिवबाचं काळीज लागतं। दुसऱ्याच्या जळत्या घरासमोर आम्ही आमची कपडे वाळवतो। शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो। शेतकऱ्यांचा प्रश्न जसा वेड्यामध्ये पन्हाळा आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न जसा वेड्यामध्ये पन्हाळा आहे, 12 महिने 13 त्रिकाल त्याच्या घरामध्ये उन्हाळा आहे। राजे चुकूनही बघू नका शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे, राजे चुकूनही बघू नका शेतकऱ्यांची अवस्था कशी आहे। विषासाठी पैसे नसतील तर घराच्या झाडेला फाशी आहे, तरी सरकारवरून विचारतंय अरे शेतकरी हप्ते का थकवतो? शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो। राजे आता आम्हाला मावळे म्हणू नका, राजे आता आम्हाला मावळे म्हणू नका, कारण इथं सगळेच बावळे आहेत। तुम्हाला केले देव आणि तुमची इथं देवळे आहेत। लाज वाटते मनाला म्हणून सांगतो पदरचं मी रेटत नाही, लाज वाटते मनाला म्हणून सांगतो पदरचं मी रेटत नाही। अरे तीन तीनदा शिवजयंती साजरी होतेच कशी, माझ्या बंडखोर मनाला पटत नाही। शिवशाहीचा मी पाईक तुमच्या चरणावरती माथा टेकवतो। शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो। शिवाजी राजे चला ना, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो। जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय। तुकाराम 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 तुकाराम।